भगूर येथील अभिनव बालविकास मंदिर शाळेत मराठा विद्या प्रसारक समाजाचे वसंत पवार वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय व संशोधन केंद्र नाशिक यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं संपन्न झालं आहे. यावेळी मराठा विद्या प्रसारक समाजाचे नाशिक ग्रामीण विभागाचे संचालक रमेश पिंगळे, शालेय समितीचे अध्यक्ष नितीन करंजकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दादासाहेब देशमुख, मनोहर शेळके, शांताराम शेटे, सचिन पाटील, आनंदा बोराडे, श्रीमती सुशीला फडोळ, श्रीमती प्रतिभा घुमरे, रवी सोनवणे, डॉक्टर पालक शिक्षक व माता पालक संघाचे सदस्य उपस्थित होते. यावेळी रमेश पिंगळे यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांचा सत्कार शाळेचे मुख्याध्यापक प्रमोद ठाकरे यांनी केला. यावेळी रमेश पिंगळे, डॉक्टर वसंत पवार वैद्यकीय मेडिकल कॉलेज लोकहितार्थ असे विविध प्रकारचे शिबिर आयोजित करत असून मानवसेवेचे कार्य करत आहे. तसेच रुग्णांच्या सेवेसाठी मेडिकल कॉलेज सदैव तत्पर राहील असं आश्वासन दिलं. 150 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेत नेत्र तपासणी करून घेतली आहे. सुषमा वाघ यांनी सूत्रसंचालन केलं तर माई खैरनार यांनी आभार मानले. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी विलास भालेराव, भगूर. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.